आज काय बनतंय बघा. संक्रांत आली अशी पण पण ह्या संक्रांतीलाच बनवतो असं नाही आमच्यात. जेव्हा पण आमची इच्छा होती खायची तेव्हा आम्ही हे बनवतो. हे आहे तीळ, शेंगदाणे आणि थोडंसं खोबरं. आपल्याला जेवढा चवीनुसार गूळ हवा आहे तेवढा गूळ टाकायचा आणि मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे आणि त्याचं त्याचं स्टफिंग करून आपल्याला पोळी लाटून घ्यायची मस्तपैकी. ह्या अशा गोष्टी बनवल्या की सगळ्या अशा लहानपणीच्या आठवणींना जागे होतात है ना. अशी पोटली करायची त्याची आणि हलक्या हाताने लाटून घ्यायचं.
सरळच नाही झाली.
ही शेंगदाण्याची पोळी ना आम्ही मस्तपैकी काहीतरी शाळेची काय म्हणतात वनभोजन,
शाळेची ट्रिप असली की माझी मम्मी पण द्यायची मला शेंगदाण्याची पोळी.
मला पण भेटायची.
खूप छान लागते.
आणि मी तर माझ्या डब्याला घेऊन गेले ना, माझी एक मैत्रीण आहे ती तर हमखास भांडून भांडून आणायला लावायची मला. जर नाही नेलं ना ती स्वतः सांगायची, बरेच दिवस झाले ना ही पोळी नाही आणली तू, आता घेऊन ये ना.
आणि कधी कधी ना आवडीची भाजी असेल तरी पण हे पोळी जमत आपल्या.
फक्त तिला शेकताना ना मस्त तूप लावून ना खुरपूस भाजायची मध्यम आचेवर. चला दाखवते. हा तव्यावरून कमेंट नका करू बाबा. मस्त फुगली बघा, पुरणपोळीसारखी मस्त झालेली बघू शकताय.
कोमळ वास पण किती छान येतोय ना.
चला मग बनवा. मस्त अशी खुरपूस भाजलेली तिला. आता गरमागरम आहे, मग खायला तर पाहिजे. तुम्ही बनवा, आम्ही खातो.
थोडं छान झाली. बघू आपण.
दिसलं? शेवटपर्यंत सारण गेलं बघू शकताय. त्यामुळे ना असं नुसतं चपाती खाल्ल्यासारखं नाही वाटत.